अडावद येथील शामराव येसो महाजन विद्यालयात विद्यार्थिनींना सायकली वाटप. विद्यालयात मानव संसाधन विकास कार्यक्रमांतर्गत आठवीच्या 22 गरजू विद्यार्थिनींना राजमाता जिजाऊ योजनेअंतर्गत मोफत सायकली वाटप करण्यात आल्या. येथील श्री संत सावतामाळी शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित शामराव येसो महाजन विद्यालयात सायकल वाटप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष भगवान महाजन हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष वासुदेव महाजन, सचिव रमेश पवार, सहसचिव तथा सेवानिवृत्त मुख्याध्यापक आर. डी. माळी, आदर्श प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक डी. बी. महाजन हे उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक आर. के. पिंपरे यांनी प्रास्ताविकात राजमाता जिजाऊ योजनेची माहिती दिली. तसेच शाळेत शासनाच्या विविध योजना कशाप्रकारे राबविल्या जातात याबाबत मार्गदर्शन केले. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थिनींना सायकली वाटप करण्यात आल्या. सूत्रसंचालन एस. जी. महाजन यांनी तर प्रास्ताविक उपशिक्षक व्ही. एम. महाजन यांनी केले. यावेळी यासाठी शा. ये. महाजन विद्यालयाचे मुख्याध्यापक R. K. Pimpare, N. A. Mahajan, V. M. Mahajan, S. G. Mahajan, M. N. Mali, P. R. Mali, S. B. Chavan, S. K. Mahajan, P. S. Pawar तर शिक्षकेतर कर्मचारी लिपिक सी. एस. महाजन, शिपाई ईश्वर मिस्त्री, रवींद्र महाजन, कैलास महाजन, अशोक महाजन आदींनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.